हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा व्हिडिओ मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. म्हणजे म्हातारपणी एकत्र राहताना घर आपण स्वर्ग कसं बनवायचं, गोकुळ कसं बनवायचं, ते आपण कसं वागायला पाहिजे. आणि दोघांनी शेवटी हे फक्त म्हाताऱ्यांनीच असं नाही आहे, तरुण पिढीनं पण कसं वागायला पाहिजे तो पण सांगणार आहे. त्याच्या आधी एक छोटंसं उदाहरण सांगते. आम्ही पेठवडगावला असताना आमच्याकडे संतोष पवार होते नावाचे स्वीपर होते. ते आमचे सबस्क्रायबर पण आहेत, त्यामुळे ते पण बघतील म्हणून मुद्दाम नाव घेते. ते रोज रोज यायचे ते घरात सगळं बाथरूम, टॉयलेट हे सगळं साफ करायला वगैरे. ते मला एक दिवस विचारलं, बरेच दिवस झाल्यावर, अहो आई, तुम्ही मॅडमांच्या आई आहात का सरांच्या आई? म्हणजे हे बघा, रोज घरात कामाला येणाऱ्या माणसाला सुद्धा मी सासू आहे का आई आहे हे माहीत नव्हतं. म्हणजे मला वाटलं, मला खूप आनंद वाटला त्यांच्या प्रश्नाचा, का म्हणजे हे दाखवते आमचं एकमेकांबद्दल प्रेम म्हणा, वागणं म्हणा कसं आहे. हे झालं एका एक्झाम्पल म्हणून, म्हणजे आपल्यालाही बरं वाटते कधी कधी. आता आपण कित्येक वेळेला काही लोकांना वाटते नाही बाई आपण स्वतंत्र राहावं, काही लोकांना वाटते एकत्र. हा पर्सनल प्रत्येकाचा विषय आहे. त्यामुळे मी एकत्र राहण्याचे फायदे काय काय आहेत आणि एकत्र राहताना आपण काय काय काळजी घ्यावी ह्याच्याबद्दल बोलणार आहे. हे बघा, शेवटी आपली माणसं ही आपली आहेत, कोणी असू देत. त्यामुळे एकत्र राहणं, मला पर्सनली विचारलात तर तुम्ही एकत्र राहणं कायम दोघांचेही फायद्याचं आहे. आता मला स्वतःलाही स्वतंत्र राहायचं तरी मला माझं स्वतःचं घर आहे मिरजेला, आणि ते घरात तरी गॅसपासून, फ्रीजपासून, कपाटं, बेड सगळं सगळं आहे. आम्ही गेल्या वेळा एक 2-3 दिवस राहतो येतो, तरी आम्हाला एकत्र राहायचं आहे म्हणून आम्ही एकत्र राहतो. तिथे घराला कुलूप लावून ठेवलेलं आहे. ते आता एकत्र राहताना आपण ज्येष्ठांनी कसं वागावं किंवा काय काळजी घ्यावी हे मी बोलणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर आता बाहेर जाणारे लवकर, तरुण पिढी बाहेर कामाला जाणारे असले तर बाथरूमला जाऊन आपण बसायचं तासभर तिथे, टॉयलेटला जाऊन. तुमचे स्वतंत्र हल्ली कसा बेडरूमला लागून असतात, असं असलं की काही प्रश्न नाही. पण घर छोटं असलं हां, ते ही काळजी घ्यावी आणि बाहेर जाणारे लोकांना आपण आधी सगळं करून द्यावं. मुलं शाळेला जायची असतात, त्यामुळे हा आपण छोटं घर असलं की काळजी घ्यायला पाहिजे. आणि हल्ली मास्टर बेडरूम्स असतात, प्रत्येकाला वेगळं असलं की हा काही प्रश्न उद्भवत नाही. आणि दुसरी गोष्ट क्लीनलीनेस. काही म्हातारे असतात, तो खोकतात, तिथेच थुंकतात, असं सगळं घाणेरडेपणा करायचं नाही. रोज आंघोळ करायची, केस विंचरायचे, व्यवस्थित धुतलेले स्वच्छ कपडे घालायचे. स्वच्छता आपल्याला माहीत आहे, आरोग्याला पण चांगलं आणि cleanliness is next to godliness. त्यामुळे आपण पर्सनल हायजीन हे बाळगायचं. आणि जेवताना का नाही एकत्र जेवायला बसलो का, म्हणजे दिवसा एकत्र नसते पण रात्री शक्यतो आपण एकत्र जेवायला बसतो, तेव्हा सगळे अगदी आनंदानं जेवत असताना, अहो मला गुडघात दुखतो, मला कंबरत दुखते. अहो म्हातारं म्हटल्यावर काहीतरी होत असणार. सगळे आनंदानं जेवतात, तुम्ही कशाला मग असं काही बोलता? त्यामुळे अगदी छोटं काही असलं की तर आपण इग्नोर करायचं किंवा नावं ठेवायची नाही. जेवणाला हे काय केले बाई, असं नाही, माझे वेळी मी असं करत होते, तसं करत होते. नाही, जेवताना आनंदानं जेवायचं. एका दिवस तुम्हाला घेऊन मुलं बाहेर जेवायला गेली, अयो मला हे आवडत नाही बाबा, मला तर आवडत नाही. नो डाऊट जनरेशन गॅप आहे, हां, त्यांना काय आवडते तर तुम्हाला आवडत नसेल, मग जाऊ नका ना. म्हणा मी घरात माझे पुरता आमटी भात लावते किंवा खिचडी करून घेते, हे सांगा ना. गेलात की. आणि असं नाही आहे, मुलं पण तुमचे आवडीचं मागवतात. आता आम्ही बाहेर जेवायला जातो का नाही, गेल्या वेळा माझ्या मुलाला माहीत आहे मला रोटी बिटी आवडत नाही म्हणून, मग तो माझ्यासाठी पोळी सांगतो, चपाती. हा, मुलं पण वागतात व्यवस्थित. त्यामुळे बाहेर गेले वेळा तुम्हाला आवडत असलं ते जावा, पण गेल्यावर त्यांचे आनंदात कुठेही विरजण घालू नका.
आणि कुठे मुलं बाळं बाहेर जाताना सारखं त्यांच्याबरोबर आपण जायला पाहिजे असं आहे का? हा, नाही आहे. नो डाऊट तुम्हालाही नेताना ते नेतात. आपण आपला आपला ग्रुप करायचा. आपले सिनियर सिटीजन्स असतात, त्यांचे ट्रिप्स असतात, त्याला जात जावा. आणि मुलांनी नाही यायला पाहिजे, तू जाऊया बाई सगळे मिळून म्हटल्या वेळा जायचं आपण. आणि बरीच म्हातारी माणसांचं मी बघितले बरं का, हां, दिवसभर झोपत असतात, डुलक्या काढायच्या, हां, आणि मग रात्री यांना झोप येत नाही. मग रात्री उठून इकडे जायचं, दार उघडायचं, गॅलरीत हे करायचं, बाकी घरचे सगळ्यांना डिस्टर्ब करायचं. अहो, दिवसभर काम करून येऊन ती मुलं दमून झोपलेली असतात, त्यांना का डिस्टर्ब करता? असं डिस्टर्ब करू नका ना. दिवसा एक ते झोपणं बंद करा. नाही तुम्ही झोपलात, रात्री झोप येत नाही, ते उठून बसा, योगासनं करा, नामस्मरण करा, कोणालाही डिस्टर्ब करू नका. आणि ह्याचे शिवाय आणि एक मी बघितले तर सारखं तरुण पिढीला नावं ठेवायची, कुठल्याही कपडे लत्तेवर, खाणेपिणेवर, हिंडणे फिरणेवर नका ना करू. अहो, काळाप्रमाणे सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. ते त्यांचं ते एन्जॉय करू देत ना, आपण आपलं एन्जॉयमेंट बघू. त्यामुळे काळ बदललेला आहे. मी पूर्वी म्हटलं तसं आता आपल्या आई सासूबाई नऊवारी नेसत होत्या, आपण पाचवारी नेसतो ना. हल्लीच्या मुली ड्रेस घालतील किंवा पुढची पिढी आणि काय काय घालेल, कशाला नावं ठेवतात? त्यांना हवं तर ते घालू देत. त्यामुळे जरासं आपण का नाही हे कमळासारखं पाण्यात राहिलं तरी जरा वेगळं राहायचं, अगदी ते गुरफटून पडायचं नाही. आणि तरुण पिढी पण लक्ष देत असते, तरुण पिढीनं पण जरासं लक्ष द्यायला पाहिजे. हे बघा, आई वडील आपल्यावर प्रेम करतात, आपले नातवंडांचं हो किती काळजी घेतात ते. तुम्ही किती पैसे टाकले तरी पैसे घेऊन काम करणारी माणसं आजी आजोबांसारखं नातवंडांवर प्रेम करणार नाहीत, त्यांच्यावर संस्कार करणार नाहीत. त्यामुळे केवढा मोठा फायदा आहे. त्याच्याशिवाय दरवेळी तुम्ही बाहेर जाताना घरात कोणी मोठं असलं तर कुलूप लावायला लागत नाही का नाही? किती मोठा एक हे आहे तर काय म्हणेन मी, प्लस पॉईंट. मला तर खूप वेळा वाटायचं का म्हणजे सासूबाई पण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही सगळे एकत्र होतो आणि मी पण आता मुलगा, सून, नाती ह्यांच्या बरोबर असते. मला कायम वाटायचं, हो, सासूबाई आहेत त्यामुळे मला घराला कुलूप लावा, हे करा किंवा मुलांकडे लक्ष, का म्हणजे माझ्या मैत्रिणींचं बघायचं मी, हां, किती त्यांची धावपळ व्हायची, मुलांचा किती ओढाताण व्हायचा. त्यामुळे घरात मोठी माणसं असली का नाही, हे काहीही होत नाही. आपली मुलं आनंदात छानपैकी राहतात. त्यामुळे यंगस्टर्सही हे जरा जाणून घ्यायला पाहिजे. शेवटी हे बघा, लहान असताना आपल्या आई वडिलांनी सगळं केले, आता ते थकलेत म्हटल्यावर आपण त्यांचं करणं हे महत्त्वाचं आहे, मला तरी असं वाटते. त्यामुळे दोघांही, शेवटी गरज ही दोघांनाही असते, गरज दोघांनाही असते, तरुण पिढीलाही आहे आणि सिनियर माणसांनाही आहे. त्यामुळे आपण एकमेकांना समजून घेऊन एकत्र राहिलो का नाही, आपलं घर खूप काय सुखाचं बनते. एवढ्यात काय माझं सांगते, आता माझा मुलगा कुठे ट्रेनिंगला, कुठे संमेलनाला, इकडे तिकडे बाहेर गेला का नाही, तो म्हणतो, आई तू आहे म्हणून मला काही काळजी नाही. हा एक त्यांचा आपल्यावरचा बिलीफ असतो म्हणा, विश्वास असतो म्हणा. त्यामुळे आणि एका सांगायचं राहिलं, ॲटलिस्ट आपल्याला शक्य असलं तर फायनान्शियली पण आपण इंडिपेंडेंट राहायला पाहिजे. हे आपण यंग असताना करायला पाहिजे. तुम्हाला पेन्शन वगैरे असली की वेल अँड गुड, अदरवाईज तुमचा काही स्वतःचा बिझनेस असला तरी पेन्शनसारखं म्हातारपणासाठी म्हणून तुम्ही एक रक्कम ठेवायला पाहिजे. त्यामुळे आपण फायनान्शियली पण त्यांच्यावर अवलंबून पडत नाही. हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण फॉलो केल्या का नाही, घर म्हणजे अगदी स्वर्ग बनते, गोकुळ बनते. बघा तर करून. आपल्याला काय म्हणायचं आहे नक्की मला आपण कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.